नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मजेत राहा, हसत राहा, आनंदात राहा. मी Anil Mahadik आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनल स्वागत करत आहे अं, एका नवीन व्हिडिओ. मित्रांनो, मी गावी आहे मित्रांनो, आमच्या अं, आमच्या फार्ममध्ये चाललो मी. त्याच्या भाजी वगैरे सर्व आहेत, फ्रेश फ्रेश भाज्या त्याच आपल्यास मी दाखवत आहे मित्रांनो. अं, नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, फायनली फार्ममध्ये आम्ही पोचलो आहे. बघा, हे बघा इकडे, हे बघा इकडे बघ घोसाळी बा, तुरिया तुरिया म्हणतो ना, तुरिया बा, फ्रेश तुरिया. सगळा मोठा तुरिया आहे बा. हे सगळं तुरिया झाड आहे बा पूर्ण इकडे फ्रेश फार्ममध्ये आपल्या तुरिया झाडे बा. इथे खाली पडलेले आहेत तुरे बा. पूर्ण प्लॅन हा हा आलो हा पूर्ण प्लॅन तुरे आहे बा सर्व. हे बा, इथं तुम्हाला फ्रेश भरपूर पूर्ण भाजी बा. हे बा पूर्ण तुरे आहे बा. हे बा, इकडून सर्व असं हे बा. हे बघा तुला मोठा, हे बघा, हे बघ. केवढा मोठा तुरे झालेला बा. हे तुरे मोठा आहे बघ, तुरे बघ बघ. हे बघ फ्रेश फ्रेश सर्व तुरे झाड इकडे पूर्ण. हे बा, हे बा, हे बघ मोठा तुरे बा, तुर्या मोठा तुरे बा. हे सर्व तुरे झाड आहे पूर्ण इकडे. हे बघ, इकडे सर्व तुरे आहे बा. हे छोटे छोटे तुरे झाड इकडे. या साईडला पूर्ण पडवल. हे बघा दिसले आपल्याला सर्व पडवल झाड आहे बघा. हे आहे कोकणामध्ये माझ्या हे बा फ्रेश सर्व फार्म. हे बा सर्व पूर्ण पडवल आणि पूर्ण पूर्ण प्लॅन आहे ना, पूर्ण पडवल आहे तिकडे बा, पूर्ण प्लॅन. हे बा पाहू शकतो आपण. हे बा हा बा इकडे बा फ्रेश फ्रेश स्टॉक. हे बा फ्रेश माल आहे बा. हे बा पाहू शकतो आपण. हे बा पाऊस पडतो आता इकडे. हो ते बा, हे बा, हे बा, हे बा, हे इकडे पूर्ण अं, या साईडला घोसाळे. हे बा घोसाळे आपण तुऱ्या म्हणतो त्याला. हे थोडा पुढे आलो इकडे की बा कारली. हे बा सर्व कारली, फ्रेश कारली बा. आपल्या फार्ममध्ये फ्रेश कारली बा दिसली आपल्या सर्व. बा पूर्ण कारली झाडे बघ बा, पूर्ण कारली पूर्ण लागले तिकडे. हे बा फ्रेश काढायचे आपण. हे खाली पडले बघ कारली बा, हे पडले आहेत दिसले. हे बा फ्रेश कारली बा पूर्ण. हे बा पूर्ण कारली तिकडे पूर्ण.
हे बघ पूर्ण कारले बा, फ्रेश पूर्ण कारले. मोबाईलचं हे झालं. हे बघ आहे ना मस्त गावी कोकणामध्ये. हे बघ पूर्ण कारली, हिरवीगार कारली. आणि हे बघ इकडे पुढे आलो आपण. हे बघ पूर्ण काकडीचा एवढा मोठा पुरा. हे बघ इकडे या साईडला पुरा दुधी भोपळा. हे बघ हे कारले इकडे, कारले इकडे पुढे आलो इकडे बघ हे दुधी बॉटल वाट. हे बघ हे बघ दुधी, हे बघ पूर्ण दुधी बा, कसली पूर्ण दुधीची प्लॅन आहे बा. हे बघ मित्रांनो बघा पूर्ण दुधी या साईडला लावलेली आहे. छान मस्तपैकी भाजीचं पीक आहे बा, पूर्ण फ्रेश. हे बघ फ्रेश दुधी आहे ना मस्त. हे बघ हे बघ हे पूर्ण दुधी इकडे आहे, हे दुधी प्लॅन आहे इकडे. हे बघ आणि या साईडला पूर्ण काकडीचे प्लॅन आहे बा. हे बघ काकडी बा सर्व पिकलेले आहेत. हे बघ आपण पाहू शकतो बा काकडी बा, पूर्ण काकडी फ्रेश काकडी बा, फ्रेश. आपल्या बघ मोठं काकडी बा. हे बघ कडा मोठा काकडी बा. हे बघ मोठी काकडी आहे बा. हे बघ हे बघ हे बघ पूर्ण काकडी फ्रेश. हे बघ पूर्ण मोठी काकडी बा. हे दिसलं. हे बघ पूर्ण फ्रेश स्टॉक काकडींचं. हे बघा मोठमोठे झाले काकडी बा. हे बघ हे बघ हे पूर्ण काकडीवरती लागलेले आहेत. हे बघ कसं वाटलं तुम्हाला प्लॅन मित्रांनो, नक्की कमेंट्स करून कळवा आपल्या.